करतोय ग, अगं झोका झोका करतोय. बघा आमच्या चक्कूला कसं झोपलाय ग बंटू माझा.
थांब, किती वजन आहे बघू दे. टशन करत होतो टशन, एका फटक्यात गेला असता तिथनं फुटबॉल आणि तू. तर आज आपण आपले जी पिल्लं होती त्यांचं वजन केलेलं आहे आणि अपेक्षापेक्षा चांगलं वजन आलेलं आहे. आणि शिवाभाई तर पंचवीस किलो आहे, आता अडीच महिन्याचं होईल हा, पण शिवाभाई आमचा पंचवीस किलोचा आहे. तर सर्वांचं तुम्हाला मी वजन केलेल्याचे काटे दाखवतो. असं काय नाही, आपण कधीच काटा करत नाही प्राण्यांचा, पण आज पहिल्यांदाच काटा केलेला आहे. आणि सर्व पिल्लं जुळी तिळी असताना सुद्धा त्यांचं वजन एवढ्या क्वालिटीमध्ये आहे ना की हे नारी सुवर्ण तुम्ही म्हणाल की नुसतंच वजनाला कमी असतं हे असतं, तर आज मी तुम्हाला त्यांचा काटाही दाखवतो. आणि जेवढा काटा भरलेला आहे त्याचा म्हणजे सर्वांचा काटा केलेत आपण, तेही मी तुम्हाला दाखवतो. तीन पिल्लामधलं दोन महिन्याचं पिल्लं बारा किलो भरलं आणि तीन महिन्यामधलंच तीन पिल्लामधलं तिसरं पिल्लं सत्तावीस किलो भरलं आहे. तर ह्या सर्वांचं असं वजन आहे, ते तुम्हाला मी सविस्तर काटा जे काही केलं ते दाखवतो तुमचं. आणि आता ही आपण काटा करण्याचे आपण चाललेलं आहे प्रोसेस, कारण आपण कधी ह्याच्या अगोदर यांचा स कोणाचाच काटा केलेला नव्हता, त्याच्यामुळे काटा करताना आता ह्या सर्व प्राण्यांना कसं काय करायचं हा सर्व नियोजन चाललं आहे. कारण काट्यामध्ये सहसा ती शांत राहत नाहीत, तरीसुद्धा आपण त्यांना काटा करायचं चाललं आहे. आणि पहिल्यांदाच काटा करत असल्यामुळे आयडिया जी आहे ती फार थोडीफार इकडे तिकडे होत आहे, तरीसुद्धा आता शिवाचा पहिल्यांदा काटा करायचं चाललेलं आहे आपलं. आणि प्राणी सर्व शांत उभं राहतात, असं काही नाही की इकडे धावाधाव वगैरे तसं काही नाही. पण आता ते काट्याचं जे आपण त्याला म्हणजे बांधून वर असं काट्यामध्ये लावणार आहे ना, त्याच्यासाठी ह्या सर्व पिश म्हणजे नियोजन चाललेलं आहे. आणि त्याच्यानुसार आता त्याचं पहिल्यांदाच वजन करणार आहे आज. आणि आमचा शिवाभाई तर काय एकदम शांत उभा राहतो, त्याचा काही विषय नाही. आणि जी काय बांधाबांधी चाललेली आहे आमची ती थोडी चुकत आहे आता, तर त्याला वेगळ्या पद्धतीने थोडीशी उलटी बांधायचं चाललेलं आहे नियोजन आता. आणि त्याच्यानुसार आता त्याचं परत एकदा बांधून वजनाला तयारी चाललेली आहे. आणि आता ते फायनल रिझल्टमध्ये झालेलंच आहे, आता त्याला काट्यावरती ठेवायचाच आहे. तर आपण असं पहिल्यांदा कधी कुठल्या प्राण्यांचे काटे वगैरे केले नव्हते, तरीसुद्धा आज सर्व प्राण्यांचे काटे करायचे आहेत. कारण थोडंसं म्हणलं काय वजन होतं आहे आणि किती वजन होतं आहे ह्या सर्व गोष्टी पाहाव्या पाहायला मिळतील आणि त्याच्यानुसारच आता हे काट्याचं प्रोसेस आहे. आणि पहिल्यांदा शिवाचं वजनाचं नियोजन केलं आहे, तरीसुद्धा आता हे बांधण्याचं जे आहे नियोजन ते थोडंफार चुकत आहे, त्याच्यामुळे त्याला तसा उभा केलेला आहे. आणि आता सर्व तयारी झालेलीच आहे त्याची, आता फक्त उचलून त्याला काट्यावरती ठेवायचं आहे. आणि आता जस्ट त्याला बघूया त्याचा किती काटा भरतो आहे. ॲक्च्युली आपण पहिल्यापासूनच कधी प्राण्यांचं वजन नव्हतं केलं आणि आज पहिल्यांदाच ह्या सर्व प्राण्यांचं वजनाचं नियोजन केलेलं आहे.
आणि पहिलाच म्हणजे आमचा शिवाभाई. आता शिवाचं वजन बघू शकताय तुम्ही, पंचवीस किलोच्या समथिंग भरत आहे. शिवा सिंगलमधला आहे, त्याचं वजन पंचवीस किलोचं भरलेलं आहे आत्ता. आता पुन्हा दुसऱ्या एक फिमेलचं करूया. तर ही फिमेल जी आहे ती दोन पिल्लामधली आहे. आता हिचं वजन करायचं चाललेलं आहे, कारण हिच्याबरोबरचा जो मेल होता तो आपण पारनेरला दिलेला आहे. आणि आमच्या शिवाबाईचं असं चाललं आहे की माझ्या मित्रांना तुम्ही काहीतरी त्रास देताय म्हणून तो पाठीमागून फिरत आहे. आणि ही सोपी पद्धत आहे वजन करण्याची आणि त्याच्यानुसारच आपण वजन करत आहे सर्वांचं. तर आता हिचं वजन बघूया, कारण ही एकदम काट्यामध्ये शांत राहत नाही आहे मुळातच, कारण ही थोडीशी जास्त त्रासदायक गोष्ट होती, पण ती काट्यामध्ये राहत नाही, तरीसुद्धा आपण तिचा काटा करायचाच आहे, कारण आज सर्वांचं वजनच करायचं नियोजन केलेलं आहे. आणि आता हिचं किती वजन भरतंय बघूया. ही दोन पिल्लामधली आहे आणि दोन पिल्लामध्ये असल्यामुळे ही फिमेल आहे. मेलचं वजन आता वेगळंच असतं, फिमेलचं वजन पाहूया किती होतं आहे. आणि <clears throat> चाऱ्याचं आणि खुराकाचं जर नियोजन असेल तर अशी वजनं भरायला काहीच हरकत नसते, त्याच्यामुळे हे सर्व गोष्टी होत असतात. आता हिला उचलायचं कुणी हा नियोजन चाललेलं आहे. आता उचलून तिला डायरेक्ट काट्यामध्येच ठेवायची आहे आपल्याला आणि त्याच्यानुसारच ह्या सर्व गोष्टी आपण करत असतो. आणि काटा करताना कुठलीही गोष्ट म्हणजे सहसा ला आपल्याकडे जर मोठा काटा असेल तर ते प्राणी त्याच्यामध्ये उभे करता वगैरे येतात, पण आपल्याकडे तेवढी अजून व्यवस्था नाही आहे, त्याच्यामुळे आपण त्या अशा पद्धतीनं काटा करत आहोत. आणि थोडासा प्राण्यांनासुद्धा त्रास होतो आहे, तरी पण आपल्याला काटा करायचा जो आहे तो चालूच आहे तिचा प्रयत्न. आणि प्रत्येकाचा काटा करायचा आहे, असं नाही की एक दोघांचा करायचा आहे, तर प्रत्येकाचाच काटा करणार आहोत आपण, त्याच्यानुसार हे चालू आहे काम. आणि बाकीची पिल्लं पाहत आहेत की नक्कीच हिला काय करतायत आता हे सर्व, कारण कधीच असं पिल्लांना आपण म्हणजे पकडून वगैरे बांधणे वगैरे तसल्या काही गोष्टी करत नसतो, त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी पिल्लं पण पाहत आहेत. आणि शिवाला तर आमच्या मोठे टेन्शन येते की त्याच्या मैत्रिणीला आम्ही काय करतोय की काय, तर आता तिला उचलून ठेवायचंच आहे. आता बघूया तिचं वजन किती भरतंय आणि काट्यामध्ये तिचं आता वजन लावायचं चाललंय. आता बघू शकता ही जुळ्यामधली आहे, साडेतीन महिन्याची असणार आहे फिमेल आणि आत्ता तिचं वजन बघू शकता. काटा जास्त हलत आहे त्याच्यामुळे तिचं परत एकदा वजन करावं लागणार आहे, कारण ती शांत उभीच राहीना झाली आहे. आता ही आमच्या तिसऱ्या पिल्लामधलं आहे, आता त्याचं वजन करूया, कारण तिसऱ्या पिल्लामध्ये जर हे तिसरं पिल्लं आहे तिचं, आता त्याचं वजन किती भरतंय ते बघूया. आणि त्याच्यानंतर एक थोडीशी संकल्पना वेगळी लावली आणि बाकीच्या प्राण्यांचं मग दोन दोन मिनटामध्ये वजन करण्याची एक सोपी पद्धत काढलेली. तर आता हिचं वजन बघूया किती भरतंय. ही तीन पिल्लामधलं आहे, तिसरं पिल्लं आहे, म्हणजे ज्या मादीला तीन पिल्लं माझ्याकडे झाली होती त्याच्यातलं हे तिसरं पिल्लं आहे आत्ता. आणि आता त्याचं वजनाचं चालू आहे आणि आता तिचं वजन बघूया किती भरते आपण. कारण तीन पिल्लं असल्यानंतर म्हणजे जी काय लास्टची पिल्लं होतात त्याचं वजन कमी असतं, तरीसुद्धा ही फिमेल आहे. आणि आता फिमेलचं वजन पाहूया काय पद्धतीनं होत आहे. तर आता ही बघा समोरच आहे, तेवीस किलो भरते. तेवीस किलोच्या समथिंग आता ह्या तिसऱ्या पिल्लाचं साडेतीन महिन्यामध्ये वजन भरलेलं आहे. अशा पद्धतीनं आता सर्वांचं वजन करायचं आहे. तर आता हा आमचा बंटू शेट बघू शकता, जोक्यामध्ये त्याला झुलवायचं चाललं आहे. तर हे सुद्धा तिसऱ्या पिल्ल्यामधलं आहे आणि त्याचं वजन बघा आता मी तुम्हाला दाखवतो. तिसऱ्या पिल्लामधलं तिसरं पिल्लं, तर त्याचं वजन आता बघू शकताय बारा किलो भरलेलं आहे. दोन महिन्याचा बंटू आहे आणि त्याचं वजन आत्ता बारा किलो भरलेलं आहे. असं अशा पद्धतीनं आम्ही आता बाकीच्या प्राण्यांचं सर्वांचं वजन करतो. आता हा आमचा मोहन साहेब आहेत. मोहन साहेबांचं दोन पिल्लामधला मोहन आहे आणि त्याचं पण वजन आता बघा त्याचंही बारा किलो भरलेलं आहे. अजून त्याला दोन महिने पूर्ण झालेले नाहीत. आणि आता ही तिसरी फिमेल आहे, तिचं वजन बघू शकता आपण, हिचं पंधरा प्लस झालेलं आहे, म्हणजे सतरा किलो भरलेलं आहे. अशा पद्धतीनं प्राण्यांचं वजन भरत आहे सध्याच्या पर.